कराड शहरामध्ये प्रीतीसंगम परिसरामध्ये उद्या गणेश विसर्जन होणार आहे. कशा पद्धतीने तयार करण्यात आले मी तुम्हाला आढावा देणार आहे. खरं तर हे समोर अ, तुम्हाला कमान दिसते आणि इथून साधारणतः प्रीतीसंगम बागेकडं जाण्यासाठी या ठिकाणी अ, गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे रणजित नाना पाटील मित्र परिवारच्या वतीनं सर्व गणेश भक्तांच्यासाठी या ठिकाणी महाप्रसादाची सोय या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. खरं तर गणेश भक्तासाठी अं, हा विसर्जनाचा अ, जो सोहळा म्हण म्हण म्हणतो तो खूप महत्त्वाचा सोहळा, कारण अ, कराड शहर, मलकापूर असेल, विद्यानगर, सैदापूर या परिसरातील अनेक सार्वजनिक गणेश मंडळ या ठिकाणी <clears throat> विसर्जनासाठी येत असतात. हे अ, रणजित नाना पाटील यांच्या वतीनं दरवर्षी सर्वच गणेश भक्तांसाठी श्रमपरिहाराची या ठिकाणी सोय करण्यात येते आणि यावर्षी देखील अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी रणजित नानांच्या वतीनं हे करण्यात आलेलं आहे. अ, अ, महाप्रसादाचं या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून आपण खाली प्रीतीसंगम परिसराकडे या ठिकाणी कशा पद्धतीने तयार करण्यात आले हे आपण पाहूया. या ठिकाणी कराड नगर परिषदे वतीनं गणेश मूर्ती संकलन अ, व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही तयारी सुरू आहे. उद्या होणाऱ्या गणेश विसर्जनासाठीची ही संपूर्ण तयारी ही नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खाली प्रीतीसंगम परिसरामध्ये कशा पद्धतीनं कराड नगरपालिकेनं सोय केलेली आहे हे आपण पाहूया. खरं तर या ठिकाणी गणेश विसर्जनासाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. बाहेर जाण्यासाठीचा मार्ग वेगळा केलेला आहे. आत येणारी वाहनांचा अ, मार्ग हा वेगळा केलेला आहे. हा नदीचा परिसर आणि या परिसरामध्ये सार्वजनिक गणेश मंडळ जे आहेत त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि घरगुती गणेशोत्सवासाठी सुद्धा वेगळी या ठिकाणी सोय केलेली पाहायला मिळते. अ, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लाईटची सोय, अ, उशीर जर झाला तर अ, सर्व गणेश भक्तांसाठी आणि अ, हे स्वागत कक्षसुद्धा इथं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की जेणेकरून इथून सर्व कॉर्डिनेट करता यावं या उद्देशानं अ, आणि जे सी पीच्या माध्यमातून साफसफाईचं कामसुद्धा या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर प्रीतीसंगम परिसरामध्ये या परिसरामध्ये उद्या याच वेळी अम, मोठी गर्दी पाहायला मिळेल आणि कराड नगरपालिकेनं अत्यंत चांगलं सोय या ठिकाणी केलेली आहे.